हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहेत का तुम्ही? तुम्ही खुश असाल, बरे असाल. मी आले आहे पप्पांच्या शाळेतील फ्रेंड्सला भेटायला. टुगेदर ठेवलेला आहे, तर आम्ही आलो आहे. तुम्हाला दिसत असेल पाठीमागं, तर हे मी तुम्हाला दाखवत आहे बॅक कॅमेऱ्यानं. इकडं बघा, इकडं बघा सगळ्यांनी.
या ना इकडे या, इथे या.
व्हिडिओच काल काढते मी. मी स्टँड आणलं नाही, आता हातानेच धरते.
हा, एक मिनिट, एक मिनिट. ती मंडळी नाही ती ना तिथं
नाही, ते नरळे नाही आला.
हिप्परकर.
हिप्परकर बी नाही. नरळे हिप्परकर नाही, नरळे चेअरमन आहे ते.
हे बघा, सुंदर असं हे फार्म हाऊस सारखं आहे आणि इथं टुगेदर ठेवलेलं आहे. माझं पण चॅनल आहे ना.
त्या फांदी जाडणं जरा थोडे तुम्ही कसं
एकीकडेच का? हा चल, हा जा. अगं राधा, असं कर ना.
पण मला काय म्हणायचं आहे, एवढं एवढंच द्या, कारण जेवण आहे परत वेस्ट नको व्हायला. बघा तुमचे जेवणावर सोड आहे तुम्ही. द्या इकडे.
का इकडं अ, हुरडा भाजून हातावर चोळून घेत आहेत. आणि इकडं इकडं नाही का हे आग पेटवलेली आहे आणि त्या आगीमध्ये अ, वांगी भाजून घेतात आणि बटाटा पण भाजून घेतलेला आहे.
वांगी दाखव, बटाटा दाखव, कांदा.
आणि हे बघा, हे
आगते आगते काय म्हणतात
ही आकटी आहे, हे पेटवलेलं आहे ना त्याला आकटी म्हणतात.
फिर ना असं असं फिर ना. होय, चोळतायत कसं ते दाखव जवळून, खाली बघून ये.
मी दाखवते तुम्हाला. हा, तुम्हाला मी जवळून दाखवते.
इथे या, इथे ये.
हातावरती गरम असं चोळून घेतात बघा का. आणि हा चोळून पूर्ण त्याचा गोंडा वगैरे सगळं काढून ते गरमच खायला देतात. हे काय इकडं काम चालू आहे हुरडा चोळण्याचं. तिकडं पाकडतात, इकडं भाजतात.
पुन्हा तुला वांगे आवडत असते तर मागून घे त्यांना खायला.
हा.
खाली ठेवा की.